बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय कदम साहेब यांना ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलं. आज ती विविध घटकांबरोबर बैठका घेऊन इथली प्रदूषण संदर्भातली काय माहिती ती घेण्यासाठी बैठका येत आहेत. आणि काय मला अनुभव आलेला आहे, विशेषतः महापालिकाने अनेक प्रशासनाच्या की असे वरिष्ठ कोण अधिकारी आले की पूर्वी आपण म्हणायचो ना की रेडयाला पांढरा कलर लाव आणि बैल म्हणून विक, त्या पद्धतीने इथं ही पद्धत चाललेली आहे की कोण येईल म्हणजे कुठलं मूल्यांकन असू दे काय असू दे, त्यावेळी रस्ते चकाचक सगळं स्वच्छता वगैरे होती आणि शंभर मार्क घेऊन तिथले ते अधिकारी रिकामे होतात. परंतु खरी वस्तू परिस्थिती कोल्हापुरातली काय परिस्थिती ते आम्ही आज त्यांना अध्यक्षांना सांगितलेलं आहे. प्रदूषणासंदर्भात अनेक वर्ष कोल्हापूर आमचं मागं आहे, अनेक आजार उत्पन्न ह्यातनं होत आहेत, अनेक लोकांना त्रास होते, अनेक लोक मयत झालेले आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी विचार केला तर दातारपासून केसांपासून नाकापर्यंत रोगराई वाढते, लहान मुलांना ह्याचा त्रास मोठ्या प्रमाणात होतोय आणि दरवर्षी मासे तर लाखो मरतायत. का ते आत्महत्या स्वतः करतात का मासे दरवर्षी? तर नाही. तर प्रदूषण हे मुख्य कारण आहे आणि त्यावर उपाययोजना करा. नुसतं इथं आलो आपण बैठका घेतल्या तसं न करता हे उपाययोजना झाल्या पाहिजेत. कायदे प्रदूषणाचे एवढे कडक आहेत, त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही, कारण ह्या मूळचा कारण आहे तो भ्रष्टाचार, करप्शनमुळं कारवाई होत नाही आहे. म्हणून कोल्हापुरात अनेक प्रश्न, मग नदीचे प्रदूषण असून दे, जयंती नाल्या प्रदूषण असून दे, रंकाळ्याचं प्रदूषण असून दे, हे सुटलेलं न कारण म्हणजे करप्शन. आणि हे सगळं सोडवण्यासाठी तुम्ही उपाययोजना करा असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आम्ही त्यांना विनंती केली आहे. आज बैठक चांगली झाली, त्यांनी आम्हाला हमी दिली की पुढच्या तीन तारखेला मुंबईत आम्ही बैठक लावतो आणि कडक अंमलबजावणी करण्यासंदर्भात आम्ही धोरण नक्की आम्ही अवलंबून करीन. आम्ही सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्र दिन काल झाला, मराठी दिन आपण साजरा करतो. शासन एकीकडे सगळे आदेश काढतं की मराठीत पत्रव्यवहार करा, मराठीत सगळं काय असेल ते करा, आणि नेमकं यांचं परिशिष्ट जे महामंडळाचं यांचं आहे ते सगळं इंग्लिशमधनं आहे. म्हणजे महाराष्ट्र शासन कोणाला फसवतंय? हे शासन शा-, शासनकर्ते जे आहेत की प्रशासन अधिकारी ऐकत नाहीत का? हे मुद्दाम करतात का इंग्लिशमध्ये परिशिष्ट काढून लोकांना समजू नये म्हणून? तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कुठल्याही परिस्थितीत परिशिष्ट असू दे किंवा जी आर असू दे, हे मराठीतूनच निघाले पाहिजे असं आमचं हट्ट त्यांना सांगितलं आहे. त्यांनी ते मान्य केले. भविष्यामध्ये जे परिशिष्ट असतील ते मराठीतून निघतील अशी त्यांनी आम्हाला हमी दिलेली आहे.